तरी पासपोर्ट जप्त केला गेला नाही.
पोलिसांच्या
अहो, त्याच्याच
त्याचं महत्व काय समजावं?
कार्यपद्धतीबद्दल काय वाटतंय? कारण एक गुंड
त्याच्याच बद्दल सगळी ती चौकशी करायला सांगितलेली आहे. कुणी पासपोर्ट दिला, काय दिला, कुणाची शिफारस होती, काय होती, चौकशी होईल ना बाबा. दबाव कुणाचा होता त्याच्यामध्ये मागच्या काळामध्ये काही बाबतीमध्ये बरेच त्याला दहा बारा वर्ष झाली असतील, काहींना पक्षप्रवेश त्यावेळेस आझमभाई पानसरेंनी मला आग्रह केला होता, ते माझे जिल्हा अध्यक्ष होते पिंपरी चिंचवडचे, आणि तो पक्षप्रवेश झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की काहीतरी गडबड झालेली आहे आणि अतिशय चुकीच्या व्यक्तीला पक्षात प्रवेश केला. पण मला कळल्या कळल्या मी संध्याकाळी काढून टाकलं. त्याच्यामुळे माझा तुम्हाला प्रत्येकाला स्वभाव माहिती आहे. मी जाहीर भाषणात पण बोलतो, माझ्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात पण बोलतो, आणि जेव्हा आम्ही एकत्र सहकारी बसतो तेव्हाही मी सांगतो की बाबांनो, मी तुमच्याकरता माझं सर्वस्व पणाला लावील, तुमच्यावर अन्याय झाला तर, तुम्हाला जर कुणी जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न केला तर, पण तुम्ही जर त्याच्यामध्ये कुठंतरी तुमचे हात त्याच्यामध्ये हे झालेले असतील, खराब झालेले असतील, तर त्याला काही पाठीशी घालायला आम्ही मोकळे नाहीत आणि आमच्याकडे ते होणार पण नाही.
दादा, पण सातत्यावर दादा, पोलिसांबद्दल पोलिसांच्या
दादा, पासपोर्ट पासपोर्ट जप्त करा असं सांगितलं होतं कोर्टाने, तरी पासपोर्ट जप्त केला गेला नाही.
अहो, त्याच्याच
त्याचं महत्व काय समजावं?
कार्यपद्धतीबद्दल काय वाटतंय? कारण एक गुंड
त्याच्याच बद्दल सगळी ती चौकशी करायला सांगितलेली आहे. कुणी पासपोर्ट दिला, काय दिला, कुणाची शिफारस होती, काय होती, नाही दिलं, ह्याचा तर शस्त्र परवाना तर दिला नाही असं स्वतः सीपींचं म्हणणं आहे.
योगेश कदमांनी दिला असं बोललं जातं.
अहो दिला, एक मिनिट एक मिनिट, तसं नाही, त्यांनी शिफारस केली परंतु सीपींनी दिला नाही असं सीपीचं म्हणणं आहे. असं काय करताय? मला स्वतः सीपी म्हणाले.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
दादा, शिफारस केली पण त्यावर दोन नेत्यांचा दबाव होता असंही त्यांनी.
चौकशी होईल ना बाबा. दबाव कुणाचा होता? उद्याच्याला कुणी त्या ठिकाणी येतं आणि आपण त्यांना काही करतो, परंतु जरी कुणी शिफारस केलेली असली तर पोलिसांचं शेवटी काम आहे त्याची नीटपणे शहानिशा करणं आणि त्याला शस्त्र परवाना देण्याच्या योग्यतेचा तो आहे का, त्याचा मागचं जे काही पोलीस रेकॉर्ड आहे ते व्यवस्थित आहे का हे बघणं, आणि त्याच्यातनं कुणी जर त्यांना सांगितलं असेल तर त्यांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिलं पाहिजे. आता मी पस्तीस वर्ष राजकीय जीवनात काम करतो, अनेक डिपार्टमेंट सांभाळतोय, तुम्ही पण बघितलेलं आहे, परंतु एखाद्या गोष्टीला मी रिमार्क मारला आणि सांगितलं आणि त्याच्यातनं परत फाईलला सचिवाकडे जाते किंवा संबंधित डिपार्टमेंटकडे जाते, त्यावेळेस त्यांनी लक्षात आणून द्यायचं असतं की तुम्ही हे सांगताय परंतु वस्तुस्थिती ही आहे, आणि त्यांनी सांगून देखील आम्ही म्हणलं नाही नाही वस्तुस्थिती ती आहे तरी देखील आपल्याला करायचं, तर तो शंभर टक्के दोषी आहे.